नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग हा खूपच जबरदस्त दाखवलेला आहे. तर जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी मला गरजू व्यक्तींसाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे ग. तू बघ ना किती प्रेमाने आनंद निवासमधल्या व्यक्तींचं करतेस ना, तसंच मलासुद्धा करायचं आहे ग. तेव्हा नंदिनीला हे ऐकून खूप छान वाटतं. तर जीवा म्हणतो, नंदिनी पण जमेल ना गं मला हे? तेव्हा नंदिनी म्हणते, का नाही जमणार तुम्हाला, नक्की जमेल, मी आहे ना तुमच्याबरोबर. तर इकडे काव्या आणि पार्थ दोघेजणे मस्त कॅफेमध्ये आलेले असतात. तर पार्थ हा एक गुलाबाचं फूल काव्याला देतो. तेव्हा काव्या म्हणते, देशमुख तुम्ही लिमिट क्रॉस करताय. तेव्हा पार्थ म्हणतो, मी कोणतीही लिमिट क्रॉस करत नाही. तर काव्या घेईल का ते गुलाबाचं फूल पार्थच्या हाताने हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.